Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
महानगरपालिकेचा भोंगळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. राजीव गांधी भवनमध्ये अग्निशामक यंत्रे एक्सपायर अवस्थेत आढळून आली आहेत. सुरक्षेसाठी अत्यावश्यक असलेली ही उपकरणे निष्क्रिय असून आग लागल्यास ती उपयोगी पडतील का, असा गंभीर प्रश्न नागरिकांना भेडसावत आहे. याच इमारतीत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पूर्णपणे नादुरुस्त आहे. पाण्याचे फिल्टर बंद अवस्थेत असून त्याभोवती घाणीचे साम्राज्य पसरलेले दिसते. लोकांना स्वच्छ पाणी द्यायचे सोडून व्यवस्थापनाने या महत्त्वाच्या सुविधेला अक्षरशः वाऱ्यावर सोडले आहे. लोका शिकवे ब्रह्मज्ञान, आपण स्वतः कोरडे पाषाण ही म्हण महानगरपालिकेच्या कारभारावर तंतोतंत लागून पडते. जे नागरिकांच्या सुरक्षेबाबत बोलतात तेच स्वतःच्या इमारतीत मूलभूत सुरक्षेच्या गोष्टींकडे संपूर्ण दुर्लक्ष करत असल्याचं चित्र उघड झालंय. महानगरपालिकेच्या या निष्काळजीपणामुळे नागरिकांच्या जीवाशी मोठा खेळ सुरू आहे का, असा सवाल आता शहरभर चर्चेत आहे. राजीव गांधी भवनमध्ये ही परिस्थिती असेल तर इतर विभागांचे काय, अशी भीतीही नागरिक व्यक्त करत आहेत. विजय बागुल, दक्ष न्यूज, नाशिक.